या सगळ्याचा रिझर्वेशन्स कुठे आहेत, या सगळ्यावरती आमच्या चर्चा होते आहे ना. आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये दोन्ही पक्षाचे प्रमुख लोक चर्चा करतात, तिथे आम्ही असायला पाहिजे असं नाही. स्थानिक लेवलला जे प्रमुख लोक आहेत दोन्ही बाजूचे, त्यांनी चर्चेचा अंतिम टप्पा गाठलेला आहे.
नाही राऊतसाहेब, तुम्ही म्हणाल की प्रत्येक ठिकाणी राजकीय स्थिती वेगळी आहे, मुंबईमध्ये वेगळी आहे, ठाण्यात वेगळी आहे, पुण्यात वेगळी आहे. असं असताना दोन दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड, अविनाश जाधव, राजन विचारे अशी एक बैठक झाली. तर ठाण्यात काही वेगळा फॉर्म्युला म्हणजे मविआ आणि राज ठाकरे एकत्र असं काही आहे का, की फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे?
काल कालच्या आमच्या कालच्या आमच्या कौटुंबिक सोहळ्याला सुप्रियाताई सुळे सुद्धा होत्या, बरं का. म्हणजे मविआ आहेतच ना, मविआ कुठे गेलेली नाही सोडून आम्हाला. महाराष्ट्र विकास आघाडी जी आहे तिचं अस्तित्व कायम आहे, तिचं कार्य कायम आहे, तिची भूमिका कायम आहे आणि तिचं महत्त्व कायम आहे. महानगरपालिकेसंदर्भातला एक विचार, एक वेगळा विचार असतो. त्याच्यामुळे कुठे महाविकास आघाडी कोणाकोणाला आम्ही सामान घेऊ शकतो किंवा कुठे शिव